मोठे मासे आहेत ना, तेच करत राहत, खाली देत नाही थोडं.
छोटा लागला.
हा.
आणि दे परत टाकून.
हम्म? शे.
भेटला?
छोटा आहे.
लहान लहान भेटतायत पण. तर मित्रांनो, आता आलोय आम्ही तलावावर आणि रील बनवायचे. तर ह्या पोरांना घेऊन आलोय, पाठीमागे आहेत ती पोरं आणि तो शैलू आणि शैलूची दोन पोरं आहेत. आणि आलोय तलावावर. तर तलाव भारी दिसतोय इकडनं, बघा ना, एक नंबर दिसतोय. आणि असं फक्त कोकणातच दिसणार आहे, बाकी कुठे कुठे दिसणार नाही. चला जाऊया, तुम्हाला आमचा बॅक साईडने तलाव दाखवतो.
नॅचरल.
किती वाजले गे?
3:15.
आता वाजले 3:15. कधी ऊन कधी पाऊस हेच चालू आहे. आणि लोकेशन एक नंबर आहे.
बरेचसे पर्यटक पण येतात आहे. येतच.
लास्ट टाइम कधी आलेले पर्यटक?
लास्ट टाइम काय, आता संध्याकाळ झाली का कोण ना कोण येतच असतात.
हा.
शनिवार रविवार पण गर्दी असतात.
हा, तर शैलू, हे तुटलं ना रे? हे मोठं होतं ना हे अगोदर समोरचा?
काय कुठलं नाही. काय?
ते समोरचं उंच होतं ना काहीतरी भिंत वगैरे?
कुठलं नाही आहे, तलावाचं काम चालू आहे.
चालू आहे का?
हा, अजून पुढच्या वर्षी एकदम ओके होईल.
आणि ही नारळाची बाग वगैरे एक नंबर दिसते ना. पावसाळ्यात आपला कोकण अजून खुल्ला दिसतो ना शैलू.
भारी.
हा शिंगोबा ना?
काय?
हा शिंगोबा ना?
हा शिंगोबा. समोर होवळो.
होळ म्हणजे काय नक्की काय? म्हणजे आपल्या भाषेमध्ये होळ बोलतात पण.
माका पण होळू म्हणजे काय माहित, आपण बघ गारणात पण येतात बघ.
काय?
शिंगो चाळ्या, होळा चाळ्या, जना पान फोडतात.
हा हा, म्हणजे गाराणामध्ये बोलतात असं.
हा, तो आणि ते काय म्हणतात बघ वरात, काय म्हणतात ते आपली वरात जात होती खूप जुन्या वेळी, तेव्हा ती अशी म्हणजे काहीतरी कोसळली तर त्यांचे दगड बनले.
हा हा. ओके.
हा, ते तुला लांबून असं बघ, ते मधी वरा म्हणजे माणसं बिनसं ती वाटतात लांब.
हा. ओके.
अशी जुनी लोक बोलतात, पण ते आम्ही प्रत्यक्षात जाऊन आलो तर तसं काही नाही होत.
हा. <laughs> ओके ओके, बरोबर.
समजलं?
तर तुम्हाला भूताची गोष्ट ऐकायची असेल तर कमेंट करून सांगा. शैलू आणि मी बनवू भूताची गोष्ट. काय आहे, मासे आहेत ना?
मासे आहेत बघ.
एक नंबर आहेत ना मासे.
त्यांचं थर्ड बुडवलं असतं.
चला जाऊया आता आणि आता रेल बनवूया. बरेच दिवस हा भेटत नाही, भेटला तर काहीतरी भेटतो. आता पण कॅन्सल करत होता, पण जबरदस्ती त्याला घेऊन आलोय. तर हे बघून आहे ना असं वाटतं की बाबा US मध्ये, इथं US मध्ये नाही, आपल्या कोकणामध्ये आहे मस्त. आणि ते पण आपल्या हरकुळ गावामध्ये. एक नंबर दिसते क्लायमेट, भारी वाटतंय. फुल पाऊस. आणि बापरे, ओ my God, आणि ही नारळाची झाड आहेत ह्या साईडला. आणि आता हवा सुटली आणि या साईडने परत पावसाचं लक्षण दिसायला लागलेलं आहे. मला वाटतं पाऊस पडणार वाटतं, परत पाऊस सुरुवात करणार आहे. थोडा थांबला तो. आणि इकडनं जायचंच वाटत नाही. तर मित्रांनो, आपण आज आचरण्यामध्ये आणि मधल्या वाडीत जायचं आपल्याला मामाकडे. आणि आम्ही चौघजण आलो आहे, मी, सोनाली, परी आणि आई आणि आपली छोटी परी. आणि गेल्या वेळी आपण लावणी केलेली, ती बघायला आलो आहे कशी झाली आहे ती. आणि जरा बघूया आपली शेती कशी झाली, चेक करूया. तर मित्रांनो, जेव्हा लास्ट टाईम आपण आलेलो गावी लावणीला, तेव्हा हे सगळं केलेलं भारी झालं आहे. अरे वा, मला वाटतं अजून एका महिन्यात हे सगळं होऊन जाईल सगळं. हे नाही, ह्याला टाईम लागेल, पण ते त्या साईडचं आहे ते लवकर होईल. मस्त उभं राहिले सगळं, असं कुठे पडलेलं वाटत नाही. जी मेहनत केलेली ती मस्त आली. <laughs> आणि हे आपल्या मामाचं घर.
वहिनी, भाभी, ती ट्यूब काढून बघा तरी पेटात.
काय झालं?
भाभी काढून.
मामा, खायला काय? चाय बरोबर.
खायला काय? अंदाज ना.
हा.
अंदाज ना काय?
चाय बरोबर खायला काय?
मामी विचार, माझ्याकडे विचार.
आता कसं रे मी इलो.
हा, तू आता कसं काय मिळतो?
हा, विचारा.
तर आता चाय पिऊया. काय चालू आहे परी?
ए, कुठं गेला मी?
काय केलंय?
पाऊस कर काय?
काय केलंय?
कसं करा रे?
हे काय कुडाळ होती?
मामीने आपल्यासाठी बिस्किट आणलंय.
काय माहिती, संपले ना.
लाडू नाही करू.
त्याका खंय जाता घेवन?
कुडाळ, कुडाळ.
हा?
दे आज इकडे.
मुंबई.
कुडाळ, कुडाळ.
कोणता?
कुडाळ. हो, पणजी आहे तुझी पणजी. होय होय.
फिरक जाता घेवन?
कुडाळ, कुडाळ.
कुडाळा.
हा.
कसा?
पूजा, पूजा.
पुण्यात?
पूजा, पूजा, पूजा.
पूजा.
हा.
खडे?
कुडाळ, कुडाळ.
कुडाळा.
हा.
हे पूजेक जाता.
होय होय.
भाऊ, तू कोणाकडे बसली आहे? परी, ए परी, पणजी आहे तुझी.
हा? पप्पा मामी काय?
येता. दादा कुठे? दादा, परी, दादा कुठे आहे? दादा ओ चिनू.
आणि बायको मुंबईत गेली आहे का?
नाही नाही.
वजा का?
होय होय. ओ चिनू कशी बोलते?
येऊन नाही इकडे.
नाही. ओ चिनू कशी बोलते? परी.
हम्म.
हे परी, चिनू कशी बोलते?
तुझ्या होत तशी.
हो. शुभ सकाळ मित्रांनो. आणि परी, मी आणि सोनाली निघाले कुडाळला, कारण पूजा आहे तिकडे.
बाई, तू जाता पप्पा, तू जाता पप्पा बघू.
आणि परी बसली तिच्या पणजीकडे. तर आमची सोनाली पाठीमागे, तिचं कधीच लवकर होत नाही, नेहमी लेट असते.
याचे मामा किती रे?
एकच. एकच मामा.
आणि मावशी हो?
मावशी पण एक.
हम्म.
हां.
आजो आजी हा ना?
हा.
आजो आजी हा ना?
आजी आजी.
आजी हा, आजो ना.
अजून तर आता किती वेळ लागेल ते मला माहिती नाही पोचायला.
ते आजोळ काय येता? आजोळकडे येता?
कुडाळ.
उडाळा.
हां. आजी मला बोलू देत नाही. तर किती वेळ लागेल ते मला पण नाही माहिती. आणि तिकडे जायचं म्हणजे जरा बाईकवरनं जरा प्रॉब्लेमच असतो, कारण आता हेल्मेट पण शोधतो, हेल्मेट पण भेटत नाही. तर जाऊया आपण कुडाळला.
आता गाडी का कुठे?
Bike, bike, scooter.
कुठे?
स्कूटर. पणजीकडे बरोबर बसली.
कोणत्या बाबा सांभाळून घेऊन जा.
होय होय होय.
सांभाळून आपला आमच्या घेऊन या.
होय होय. संध्याकाळी.
उद्या?
संध्याकाळी.
संध्याकाळी?
हां.
उद्या असून संध्याकाळी जाऊन येते ना.
होय होय. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलो कणकवलीला आणि कणकवलीवरून जाऊ आपण कुडाळला. जरा भूक पण लागली आहे आणि पोटपूजा करूया आणि त्यानंतर थोडंसं पेट्रोल भरूया आणि निघूया कुडाळला जायला. तर आता बऱ्याच टायमानंतर आम्ही पोहोचलोय कुडाळ पावशीला. परी आता झोपलेली, ती उठली आता आणि भारी वाटतंय जरा इकडे. आणि नुसते माडाचेच झाड आहे सगळीकडे. हे बघा पाठीमागे पण. सोनाली, मग जाऊया सासरवाडीत, माझी आज पूजा आहे ना. वाटणं एवढे ढग भारी वाटतात पावशीला आणि एक नंबर झालंय क्लायमेट. वा, इकडनं गोवा आणि पणजी जवळ आहे म्हणजे माझ्या सासरवाडीवरून. आणि जाऊया आता आपण पावशीमध्ये, आतमध्ये घुसूया आणि माझे जे सासरे आहेत त्यांनी झाडं लावले ते पण तुम्हाला दाखवतो मी. चला आतमध्ये.
मोबाईलमध्ये सेम मकर आहे तसं सेम मकर त्यांनी बनवलंय. तर मित्रांनो, आता आम्ही निघालोय सोनालीच्या मामाच्या गावी आणि शेणवनात ना, शेंदवन ना,
चंदवन चंदवन चंदवन
चेंदवण नाव पण लयच भारी, चेंदवण.
चंदवन.
आणि किती किलोमीटर इकडनं?
इथून आता 16-17 किलोमीटर.
बाबा, 16-17 किलोमीटर आपल्याला आतमध्ये जायचं आहे. एवढा Ponda to Kankavli, sorry Ponda to Kudal 1.5 तास लागला जायला आणि इकडे 16 to 17 kilometre म्हणजे, आणि ते पण असं थोडं थोडं हार्ड हार्ड रस्ते आहेत, वरती वरती सरळ. आणि जाऊया आणि गाव दाखवूया. आणि मस्त म्हणजे नारळ आणि सुपारी भरपूर असतात तिकडे. गाव पण चांगलं आहे, थंड आहे. इकडनं हा कवटीची गाडी गेली.
ही बघा चंदवनची गाडी कवटी दाखवा ना तिथे बघा.
अगं थांब दाखवतो ना. आणि इकडनं चिपी विमानतळ जवळ ना?
हो, कुडाळवरून
नाही, चेंदवणवर ना.
चंदवनवरून जवळ.
हा, तर आपल्याला त्याचा काय फायदाच नाही त्या विमानतळाचा. आणि इकडनं या साईडने गोवा वगैरे जवळ आहे, पणजी. चला आता जाऊया आपण चेंदवणात. तर मित्रांनो, ही आहे कुडाळची बाजारपेठ आणि तिकडे कुडाळ बस स्टॉप आहे. आणि सोनालीच्या आपण मामाकडे जायचं आहे, त्यासाठी काहीतरी खायला घेऊया त्यांना. हे आशापुरा स्वीट, आशापुरा स्वीट म्हणजे मारवाडी. समोसे गरम दिसतात. काय घेते त्यांना?
मामी माझ्या खाऊ घेत.
काय घेतेस पण?
आता तुझी मामी दाताक लागताला ता घेत.
टोस्ट आणि बटर.
टोस आणि बटर.
तर सोनाली घेते टोस्ट आणि बटर. भाऊ भूक लागली आहे, काहीतरी खाऊया आता. समोसेच गरम दिसतं असं वाटतंय.
माझा पर्स आणतात काय?
परी बसली ना गाडीवर का लय झोपते, लय सतवते.
मित्र झाले परीचे.
आणि परीचे इथे पण मित्र झालेत. नुसती नारळाची झाडं आणि सुपारीची झाडं. ते बघा त्यांनी काढली.
सुपारी. तर मित्रांनो, आता आपण पोहोचलोय चेनवनामध्ये. कवटी करून गाव आहे, त्या गावामध्ये पोहोचलेलो आहे. आणि हा तो गाव आहे. आणि पाठी आहे ना 7 एक किलोमीटर आहे तो हे अंकिताचा गाव आहे वालावल. सध्या ती बिग बॉसमध्ये आहे अंकिता वालावल. त्या म्हणजे 5-6 किलोमीटर आतमध्ये आहे. ह्या साईडला आहे पण तो पण गाव. तर मित्रांनो, सोनालीच्या मामाच्या बाजूला नातेवाईक राहतात सोनालीचे, त्यांच्या इथे घरात सत्यनारायणाची महापूजा होती. तर पाया पडायला आलो इथे. सोनाली पाया पडतो, मी परीला सांभाळतोय. तर आता आलोय आपण सोनालीच्या मावशीकडे, त्यांच्या गणपतीला पाया पडूया. खूप सुंदर मूर्ती आहे.
माका माहित नाही तुझी चक्की काय केलं
करंजी आणि ती खाऊया आपण.
टीव्हीवर मध्ये बघितलं.
आम्ही बघतो तुमचा व्हिडिओ.
हो हो, thank you, thank you.
ही माझी 2 नंबर भाऊजाई.
हां.
ही माझी बहीण.
ओके, कशा आहात?
बरी आहे, सांग बोल. होय होय, काय बाबू ये इकडे.
बोला, आम्ही बघतो ना टीव्ही.
बोल.
बघता व्हिडिओ तुम्ही?
बघतो.
हां हां.
चलो टाटा टाटा. राव म्हणा सांग काका, राव म्हणा सांग. त्यांचा छोटा आहे ना, छोटी दीदी आहे ना.
चल.
येतोय का?
छोटी दीदी आहे ना त्यांची.
तर मित्रांनो, हा आहे सोनालीच्या मामाचा गणपती आणि सोनाली इथे पाया पडते. परी बघा ना, लय सतवते. चला.
मामी.
तर आता परीचा मामा चालला मुंबईला.
काय काय नाही नाही, चला.
टाका ना मग.
अरे, आम्हाला टाकून चालला तो.
नाही नाही, कामामध्ये जायला लागलं.
बरं बरं, मग आता परत कधी
सुट्टी नाही, पुढे वाढवायला लागलं.
येणं चालू झालं तुझं?
हो नक्की.
चल, हॅपी जर्नी.
चला चला.
तू कोणाकडे आहे? कोणाकडे तू? शुभ सकाळ मित्रांनो, थेट तुमचं स्वागत आहे कुडाळ पावशीमधून. आणि काल नाही गेलो आम्ही, कारण काल लेट झालेलं, रात्र पण झाली, म्हणजे काळोखच पडतो इथे. आणि परीला घेऊन जाणं म्हणजे मग थांबलो सगळे आम्ही इथे. आणि आता झोप मस्त लागली रात्री आणि आता उठलो आहे आता परत. आणि आता आपल्याला जायचं नाश्ता करायला. नाश्त्याला काय आहे?
डोसे आहेत.
डोसे आणि
डोसे आणि काय चटणी.
चटणी आणि चहा आहे. तर आपल्याला नाश्ता करायला जायचं आहे. बाकी आणि काय म्हणतेस?
काय नाही बाकी.
कितवीला आहे तू?
नववीला.
नववीला आहे.
हो.
तर आता नाश्त्याला आहे आपल्याकडे आंबोळी, चटणी आणि चहा. नाश्ता करायला या.
नम नम काय असं काय असं कर काय.
परी साठी भजी केली आणि भारी केलं आहे त्यांनी, डिझाईन वगैरे करून ठेवलं ना आमच्यासाठी, न सांगता त्यांनी तयार करून ठेवलेलं आहे नाश्ता आमच्यासाठी. हो का? काय कोर्स बिर्स केलेलास काय?
नाही नाही, असंच बघून.
बघून बघून कोणाचं बघून बघून?
ते अनवचे काका होते ना, ते करायचं.
हां, मी असं ऐकलंय तू अजून चिकन वगैरे काय काय बनवतोस, खरं आहे काय? चिकन पकोडे वगैरे?
बिर्याणी बनवतो.
काय बोलतो मग, अगोदर सांगायचं ना, आपण केली असते ना.
गणपती नंतर.
हां, ते झालंच म्हणा. बघ सोनाली, शिक काहीतरी त्याकडनं.
भाव कोणाचा?
भाऊ, फक्त भाऊ कोणाचा म्हणजे झालं काय? आणि हा आपला भाऊ आपल्यासाठी भजी काढतोय.
तुझं वय काय आता मित्रा?
हे 18 लागलं का?
18 ना? तुला सगळे येतं?
म्हणजे चिकनचे आयटम आहेत.
सगळे येतात ना? उद्या टेन्शन नाही लग्न झाल्यावर. <laughs> हा बिंदास राहायचं ना? काय कोर्स बीस केलंयस का? गपचूप गपचूप?
नाही, कोर्स नाही, असंच बघून बघून.
मग बघून बघून का? बरं बरं. आता भजी खाऊन झालंय सोनील आणि मी, तरी पण हे बघा इथं बघा, परत त्याच्याकडे मागणी केली आहे, बाबा कर अजून भजे खायचेत आम्हाला, आवडल्या त्याच्या हातच्या.
हा हो.
तर मित्रांनो आता आपण निघालोय कुडाळवरून आपल्या हरकुळ खुर्द गावाला परत. आणि सोडत नव्हते सगळे, राहा राहा म्हणत होते, पण बोलू आता जाऊया आता, कारण दिवस संपत आलेत. मला पण जायचं होतं मुंबईला, जरा आपल्या गावचं पण जरा बघूया, काहीतरी शूट करूया काहीतरी अजून वेगळा वेगळा. आणि सोनालीच्या वडिलांच्या आठवणी आहेत ते तर मी तुम्हाला दाखवतो. त्यांनी झाडं लावलेली होती, ते तुम्हाला कधी लावलेली त्यांनी?
2005 का 4 साली,
2005मध्ये त्यांनी झाडं लावलेली, ते अजून आहेत आणि ती मोठी झालेली आहेत, दाखवतो तुम्हाला, चला.
4 साली काहीतरी.
तर मित्रांनो ही जी झाडं लावलेली आहेत ती सोनालीच्या वडिलांनी लावलेली आहेत. काजूची आहेत, माडाची आहेत, आता ती मोठी झाली आहेत काजूची. तर मित्रांनो या हॉलमध्ये सोनालीने माझं लग्न झालेलं, कुडाळला शांतीदुर्गा हॉल, रस्त्यावरच आहे हायवेवाला. तर आता आपण आलेलो आहे सातेरी देवीच्या मंदिरात आणि आता पाया पडून जाऊया.
पात करून घे ब्राह्मण माहिती पुरुष पाताळ पूर्व 12 पूर्व निमझेन पावणे चौट रोहण काळक्या नवल्या चौट पूर्व पुढे विटला तो भरी चित्र पयता रांका कुर्बीतो मार राजसत्ता पुरसत्ता म्हणून तीन गाव चतुर्शी महाकाल सातेरी 12 पात्र तुझ्या तुझ्या लेकरू देवापल्या दे सावंत आज त्यांची मुलगी रासमांकडे दिली आणि आज तिने आज माहेरच्या देवीची आज ओटी भरलेली आहे ती मान्य करून घे. काही त्यांच्याकडे क्लेश पिढा दूर कर, लेकरांचं रक्षण कर, जाती त्यांना शराक साहस मिळून दी, मुलाबाळांका त्यांच्या सुखी राख, पुढे त्यांचो भरभराट कर, वेल विस्तार वाढवून पूर्ण राखवायला ठेव, स्वामी लेकरांची इच्छा पुरी करून देऊन पुढची सेवा तरी करून घे माते.
तर आता घरी निघालेलो जायला, तर पाऊस पडतोय आणि पेट्रोल पंपावर थांबलो आणि मुसळधार पाऊस आलाय परत. कालपर्यंत पाऊस नव्हता, कालपर्यंत ऊन होतं आणि आता परत क्लायमेट पावसासारखं बनलंय. तर बोलू आता पेट्रोल पण टाकून घेऊ आणि ते पेट्रोल टाकलं आणि थांबलो इथे.